आज आदिनाथ साखर कारखान्याचा तुमच्या पॅनल प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय नेमकं काय धोरण असणार आहे या निवडणुकी आदिनाथ सहकारी साखर साखर कारखान्याचा आज आमचा शुभारंभ झाला आहे आमचं जे धोरण आहे ते आदिनाथ सहकारी साखर आजपर्यंत प्रदेश जनतेच्या ताब्यात घ्यायला त्यांनी व्यवस्थित चाललेलं नाही आज कारखान्याची दही अवस्था झालेली आहे आणि म्हणून आता कुणीही लढवायला तयार नाही मी स्वतः माझ्या वडिलांनी हा दिना साखर करताना उभा केला असल्यामुळं हा कारखाना मला वडिलांच्या स्वप्नासाठी चालवायचा आहे मी जनतेने मला साथ द्यावी मी जनतेच्या विश्वासाला पात्र होईल हे मी या ठिकाणी छकटोकपणे सांगतो कारण माझी ही आमदारकीची दुसरी टर्म आहे मी जिल्हा परिषदेला दोन दोन वेळा निवडून आलो पंचायत समितीत सभापती शावा, सभापती होतो मार्केट होतो अनेक वेगळ्या पदावरती मी काम का, केलेलं आहे त्याच्यामुळं मला या तालुक्यातल्या सर्वसामान्य जन जनते ओळख आहे बऱ्यापैकी आणि मी त्यांच्या घरापर्यंत <coughs> कार्यकर्त्यांनी पोचलेल आहे माझ्यापर्यंत माझ्या घरापर्यंत कार्यकर्ते पोचलेले आहेत त्याच्यामुळं आमचं या तालुक्यातल्या माझ्या जनते जनतेशी अतिशय सलोख्याचे आणि जिवाळ्याचे संबंध असल्यामुळं मला निवडून यायला काही अडचणी येत नाही विधानसभेमध्ये असे जे जे म्हणत होते मी मी त्यांना सुद्धा मी पाणी पाजण्याचं काम केलेलं आहे केवळ माझ्या पाठीमागं उभा असलेले सर्वसामान्य जनतेने ते करून दाखवलेलं आहे मी निमित्त मात्र आहे कारण माझ्या कारकिर्दीमध्ये माझ्यावरती आज जर तुम्ही पाहिलं तर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही परंतु ही सगळी सगळी मंडळी मन, बरबटलेली आहेत हे जे आता माझ्या पुढं माझे आमदार उभा उभा राहिलेले आहेत किंवा त्यांनी पॅनल उभा केलेला आहे, आहे। त्यांनी स्वतःचे कारखाने विकलेले आहेत त्यांना कुठलाही जनाधार राहिलेला नाही म्हणून या तालुक्यामध्ये काहीतरी गोळ घालायचा वातावरण अस्थिर करायचं हा उद्योग त्यांनी लावलेला आहे ह्यांच्या ताज्यामध्ये तालुक्यातली करमाळ तालुक्यातली जनता कदापी कारखाना देणार नाहीत कारण आज युवा पिढी अतिशय सतर्क आणि हुशार आहे प्रत्येकापास मोबाईल गेलेला आहे अनेक वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मोबाईल मधून प्रत्येकाशी सं, संपर्क होतो आणि संपर्कातून सर्व ज्या काही गोष्टी आहेत ते घरोघरी पोचलेल्या आहेत त्याच्यामुळं माझं माझं जे काम आहे ते लोकाभिमुख आहे आणि ह्यांच्यासारखे मी आजपर्यंत तो कुठल्या चोऱ्या केलेल्या आहेत ते ही चोऱ्या करूनच मोठे आलेले झालेले शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांच्या नावावरती कर्ज काढायची बँक बँकाशी कॉम्प्रोमाइज करायचं आणि नंतर शेतकऱ्या त्याच्यामुळं शेतकऱ्यांची खराब होतात सिव्हिल सिव्हिल खराब होतात त्याच्यामुळे शेतकऱ्याला ह्यांच्यामुळं कुठल्याही बँकेत उभा करीत नाहीत कर्ज देत नाहीत असे अनेक हजारो शेतकरी ह्यांनी देशोधडीला घडीला लावलेले आहेत ही वस्तू तिथे आहे आणि ह्याचा जर खोट जर काय असेल तर जनतेने त्याचा मला जाब विचारवा आबा आमदार रोहित पवार यांचे निकटवर्तीय सुभाष गुळवे हे आपल्या विरोधी पॅनलमध्ये काम करत आहेत ते देखील वेगवेगळे आरोप करत आहेत तो विषय असा झालेला आहे की आता आम्ही उमेदवारी अर्ज आज जेव्हा भरले त्यावेळेस आमची पाळापळे होती आणि मग आम्हाला माहित नव्हतं की कुठल्या कुठल्या गटात कुठले फार्म भरले तर आम्ही चौकशी केली नाही आम्ही त्याच्या बाबतीत अनवीत न राहिलो आणि मग एक हजारे हजारे म्हणून यात बारा गावातले एका आम्हाला ग्रस्त मिळाले उमेदवार म्हणून त्यांना आम्ही उमेदवारी दिली दिली एवढंच की आमच्या कोणी एक गोष्ट निश्चित चुकली की आम्ही आमच्या व्यापामुळे रोहित दादाशी संपर्क साधू शकलो नाही आणि त्यांचं ओपिनियन घेऊ शकलो नाही ही माझी निश्चित चूक झालेली आहे आता त्यांनी चूक झाली म्हणल्यानंतर त्यांनी जर सुधारून घेतली तर ठीक आहे नसेल तर आहे ते आम्हाला तर लढावच लागणार नाही आमचा प्रचारात शुभारंभ होता त्यावेळेस माझ्या माझ्या मुळे जर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचं वाटोळ झालं असेल तर ह्या पाठीमागच्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी कारखाना चालला मी तर काय असं नव्हतो ज्यांनी ज्यांनी चाललेलो त्यांनाच कशामुळे ना कशामुळं कारखाने गेले किंवा त्याची कारण काय आहे ती माझा ऐकलं ऐकणार नाही ऐकलं आता पुन्हा जे नाव म्हणून घेऊन मी तुम्हाला जी माहिती सगळे कोणी विकले ते कशाला सगळ्यात जण आवाज येऊन सगळ्याच बदनामी करायला मला बी आवडत नाही काय कारण आहे कुठल्या मुद्द्यावर इलेक्शन कुठल्या मुद्द्यावर इलेक्शन एकाच मुद्द्यावर की मला हा देण्यास सहकारी साखर कारखाना माझ्या वडिलांनी पायात जवळजवळ बावीस वर्ष चप्पल घातली नाही काय आणि हा देण्यास सहकारी साखर कारखाना आमच्या प्रपंचावरती काय म्हणते ते म्हणजे तुळशी पत्र ठेवून त्यांनी ते काम केलेले हे सगळ्याला माहित आहे काय सांगायची गरज नाही आणि आदि म्हणून आदिनाथ सहकारी साखर कारखाना माझ्या वल्लाच्या स्वप्नासाठी स्वप्न साखर करण्यासाठी जनतेने माझ्याकडे कर द्यावं अशी म्हणजे माझी फार इच्छा आहे आदिनाथ महाराजाच्या स्मरून सांगतो की तिथं आदिनाथ सहकारी साखर सकर कारखाना हा अतिशय सुंदर असं चालू नाही अशा प्रकारे एक आपल्यावर टीका करण्यात आले आणि त्यानंतर जे काय आता सध्याची जी काय काम सुरू असतील आणि त्यामध्ये आपण टक्केवारी वागतोय तेव्हा करण्याचा प्रकार होतो आणि आपण निधी आणा आणि चमच्याने नाही शब्द करून ते त्या दोन टक्केवारी घ्या अशा प्रकारची एक ऐका की मी अशी खोटी काम आजपर्यंत केलेले नाहीत म्हणून सर्वसामान्य कुटुंबातला म्हणून मला तालुक्याने आमदार केलेलं आहे ह्यांच्या ह्यांच्यासारख्या चोऱ्या करून मी तुम्हाला सांगतो पुढं आलेलो नाही माझी प्रतिमा तालुक्यामध्ये बघा मग पुन्हा मला बोलायचा बोलायची हिम्मत करा हे कदा संग्रहाच्या तमामु देखील विरोधात काम केल्यामुळं गुन्हा दाखल करण्यात आला नाही कसं माहिती का आता हे काही घडते ते चुकीचं घडते आणि बेकायदेशीर घडते असं या ठिकाणी मला कुठल्या कुठल्या संदर्भामध्ये समोर आज नाही मी स्वतः स्वतः पोलीस स्टेशनला गेलतो ज्यावेळेस काही आता जयवंतराव जगताप साहेबांनी तर सांगितलंच की माझ्या बंगल्यावरती दो शे दोनशे पोलीस आले होते तर मी मला माहिती न की मी जवळजवळ एक पंधरा वीस मिनिट जीओमधून इथं आलो आणि जवळजवळ पाटी तीन वाजेपर्यंत थांबलो मी माझ्या नेत्याला असा मोकळा सोडायला मोकळा नाही तुमचा एकोपा तोडण्यासाठी हपत नाही नाही का वगैरे काय नाही आम्ही एकच आहोत तोडायचा संबंध आहे तुटलेलाच नाही ती गैरसमजाने तुम्हाला विरोधक काही प्रयत्न करतात पण आम्ही त्याला बळी पडणारी माणसं नाही ना ठीक ना। ना, आहे